नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज कांदे भरायचे आहेत आणि सोलापूरला घेऊन जायचं आहे. आजचा ब्लॉग हा दिवसभर कांदे भरणी आणि शेतामध्ये असणार आहे. पूर्ण भरून म्हणून नंतर संध्याकाळी पिकअपमध्ये सोलापूरला घेऊन जाणार आहे. आता काय भाव भेटेल, कसा भेटेल देव जाणे, पण न्यावे तर लागणार आहेत, कारण ते शेतामध्ये तर आपण ठेवू शकत नाही. आणि आता पाणी घेतलेलं आहे, बाया आहेत कांदे निवडून पोते भरायला. तर आजचा हा ब्लॉग तुम्ही पूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुला बांधतो आज, म्हणजे नाहीतर बायाला चावशील कोणत्या तरी. आता हे पोते आणलेले आहेत आपण 60 आणि लाल 10 असे 70 आणलेले आहेत तात्पुरत्या स्वरूपामध्ये. तर हे ट्रॅक्टरमध्ये घेऊन जाऊ. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या आकारामधील कांदे वेगवेगळ्या पोत्यामध्ये भरून त्याला नंबर पण टाकलेले आहेत. म्हणजे मोठे कांदे एका पोत्यामध्ये, त्यानंतर 2 नंबरचे कांदे, 3 नंबरचे आकाराचे अशा पद्धतीने केलेले आहेत. आणि हे लाल पोत्यामध्ये जे आहेत तर ते खराब कांदे आहेत एकदम, म्हणजे ते घरीच ठेवणार आहे आपण, शेळ्यांना कोंबड्याला वगैरे टाकता येतील. आणि चांगले पोते अशा पद्धतीने भरलेले आहेत. आता कांदे भरलेले आहेत, पोती लावून तोंड ठेवलेले आहेत आणि आता पिकअप यायला लागले, त्याच्यामध्ये लगेच भरून सोलापूरकडे रवाना. आजच्या जेवणामध्ये अंड्याची भाजी केलेली आहे. तर आपण कांदे आता ह्याच्यामध्ये पिकअपमध्ये भरलेले आहेत आणि रात्री 11:30 वाजता सोलापूरला जायचं आहे आणि उद्या तो लिलाव वगैरे होणार. तर आपण संध्याकाळी 11:30 वाजता जाणार आहोत आणि तिथं काय काय होईल हे आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये बघणार आहोत. तर बघत राहा आणि ब्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.